देवघरासाठी 45 वास्तुनियम आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पूजाघर म्हणजे घरातील सर्वात महत्त्वाची जागा, घराचे पावित्र्य राखणारी मंगल जागा. घर लहान असो की मोठे, घरातील पूजास्थान नियमितप्रमाणे असेल तर त्याचे अधिक फायदे होतात. घरात जागा कमी असल्यास देवघर कुठे असावे, देवघरासाठी योग्य दिशा कोणती जाणून घेऊया. देवघरासाठी संबंधित काही खास आणि वैशिष्ट्यपूर्ण गोष्टी. नंबर 1, तुमच्या घरामध्ये देवघर बनवण्यासाठी जास्त जागा नसल्यास किचनमध्ये ईशान्य कोपरा म्हणजेच उत्तर पूर्व दिशेला देवघर बनवू शकता. या दिशेला पूजा केल्याने देवी देवता लवकर प्रसन्न होतात. नंबर 2, घरामध्ये देवघर अशा ठिकाणी असावे जेथे दिवसभरातून काही काळासाठी सूर्यप्रकाश पोहोचेल. ज्या घरामध्ये सूर्यप्रकाश आणि ताजी हवा येत राहते त्या घरामधील विविध दोष आपोआप नष्ट होतात. सूर्यप्रकाशामुळे वातावरणातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि सकारात्मक ऊर्जा वाढत असते. नंबर 3, देवघरातील दिवा, समई, निरांजन आग्नेय कोपऱ्यात ठेवावे तर धूप, उदबत्ती स्टँड वायव्य कोपऱ्यात ठेवावे. नंबर 4, देवघरात असो किंवा उंबरठ्यावर अगदी कुठेही तुटलेला दिवा कधीच लावू नका, त्यामुळे घरात नकारात्मकता वाढते. जर तुम्ही इच्छा पूर्ण करण्यासाठी दिवा लावत असाल तर तुटले
तुटलेला दिवा लावल्याने तुमची इच्छा पूर्ण होत नाही, शिवाय लक्ष्मी मातेचाही कोप होतो.
नंबर 5, एका घरात 2 शिवलिंगे, शाळीग्राम, सूर्यकांत, चक्रांक, गणपती व शंख कधीही पूजू नये. नंबर 6, देवपूजा करताना देवाला नेहमी करंगळी जवळच्या बोटाने अर्थातच अनामिकेने गंध लावावा. नंबर 7, देवघरात कमीत कमी मूर्ती किंवा देवी देवतांचे फोटो असावेत. गणपती, कुलदेवतेचा टाक मूर्ती अथवा फोटो, इष्टदेवतेचा फोटो अगर मूर्ती, लंगडा बाळकृष्ण, पांडुरंग, नंदी व नागविरहित शंकराची पिंड काळ्या शंकराची किंवा पंचधातूची असावी. अन्नपूर्णेची देवी ही देव असावेत. नंबर 8, देवघरात देवी देवतांच्या मूर्त्या आणि फोटोचे तोंडे नेहमी पश्चिम दिशेला असावीत, म्हणजेच पूजा करणाऱ्या यजमानाचे तोंड पूर्वेस होईल अशा पद्धतीने मांडणी करावी. नंबर 9, देवघरात शंख असल्यास त्याचे निमुळते टोक हे दक्षिण दिशेकडे असावे. नंबर 10, वास्तुशास्त्रानुसार देवघरात शिवलिंग ठेवू नये. जर शिवलिंग असेल तर ते अंगठ्याच्या आकाराएवढे असावे. देवघरात एकच शिवलिंग ठेवणे जास्त लाभदायक आहे. एकापेक्षा जास्त शिवलिंग देवघरात असणे शास्त्रात वर्ज्य सांगितलेले आहे. नंबर 11, इतर देवी देवतांच्या मूर्ती छोट्या आकाराच्याच असाव्यात. जास्त मोठ्या मूर्ती मोठ्या मंदिरासाठी श्रेष्ठ राहतात, परंतु घरातील मंदिरात छोट्या आकाराच्याच मूर्ती श्रेष्ठ मानण्यात आलेल्या आहेत.
नंबर 12, देव्हाऱ्यात देवाचा टाक असल्यास तो पंचधातूचा असावा. नंबर 13, घरातील देवघरात नेहमी महादेवाची पिंड ठेवावी, फोटो घरात ठेवू नये. शिवाय महादेवाची पिंड ही दगडी असेल तर अतिउत्तम आणि दगडी नसेल तर पितळाची ठेवली तरीही चालेल. नंबर 14, देवघरातील देव्हाऱ्यामध्ये शनीची मूर्ती किंवा शनीचे यंत्र याची पूजा करू नये. नंबर 15, घरामध्ये मारुतीचा फोटो कधीही देवघरात ठेवू नये. नंबर 16, देवघरात गायत्री देवीची पूजा करणे हे वर्ज्य मानले गेलेले आहे. नंबर 17, देवघरात यंत्रे असल्यास ती कधीही उभी मांडू नयेत, नेहमी जमिनीशी समांतर मांडावीत. नंबर 18, वास्तुशास्त्रानुसार देवघरात कधीही भंगलेल्या, तुटलेल्या किंवा तडा गेलेल्या देवांचे फोटो किंवा मूर्तीची पूजा करू नये किंवा स्थापना करू नये, कारण ते अशुभ मानलं जातं. इतकंच नव्हे तर तडा गेलेल्या मूर्तीची पूजा केल्यानं देवताही नाराज होत असतात. नंबर 19, देवघरात एकाच देवतेचा एकापेक्षा अधिक मूर्ती किंवा फोटो नसावेत. नंबर 20, देवपूजा करताना आपण वापरत असलेले आसन किंवा जपमाळ कधीही दुसऱ्यांना वापरण्यासाठी देऊ नये. नंबर 21, देवाच्या उपासनेसाठी बसवलेले पूजास्थान हे अत्यंत पवित्र स्थान आहे. वास्तूनुसार देवघर कधीच स्टोअर रूम, बेडरूम आणि बेसमेंटमध्ये नसावं. देवघर नेहमी खुल्या जागेत ईशान्यातच असावं, ईशान्य दिशामध्येच असावं. नंबर 22, देवघर हे नेहमी सागवानी लाकडाचेच असावे. नंबर 23, देवघर हे नेहमी स्वच्छ आणि प्रसन्न ठेवायचं आहे. देवघरात धूळ साचता कामा नये. नंबर 24, आपल्या घरातील देवघरात उजव्या सोंडेचा गणपती ठेवू नये, कारण उजव्या सोंडेचा गणपती शास्त्र खूप कठीण असतं आणि त्याची पूजा हे खूप कठीण असते. ते जर आपल्याकडून व्यवस्थित पाळले गेले नाही तर आपल्याला दोष लागू शकतो. म्हणून आपल्या देवघरात नेहमी डाव्या सोंडेचा गणपती ठेवावा. नंबर 25, भरपूर लोकांना गैरसमज आहे की महादेवाची पिंड ही तुळशीमध्ये असावी, पण महादेवाची पिंड ही तुळशीमध्ये नसावी, तर ती देवघरात असावी, कारण तुळशीमध्ये शालिग्राम असतो. शालिग्राम हा महाविष्णूंचे प्रतीक असतो.
नंबर 26. देवघरात महादेवाच्या पिंडीवर नाग नसावा. शिवाय महादेवाच्या पिंडीसोबत नंदीही नसावा. फक्त महादेवाची पिंडही असावी. नंदी हा नेहमी मंदिराच्या बाहेर असतो, तो देवघरात नसावा. नंबर 27. शिवलिंग ठेवण्याची उत्तम दिशा उत्तर दिशा आहे. म्हणजेच शंकराच्या पिंडीचे शिवलिंगाचे निमुळते टोक उत्तरेकडे करून ठेवावे. जर तुम्ही आर्थिक अस्थिरतेने त्रस्त असाल तर शिवलिंग उत्तराभिमुख ठेवणे फायदेशीर मानले जाते. उत्तर दिशा ही भगवान शंकराची आवडती दिशा मानली जाते. नंबर 28. आपल्याला आपले कुलदेवता किंवा कुलदैवत माहीत असणे फार गरजेचे आहे. जर माहीत नसतील तर आपल्याला विविध संकटांना तोंड द्यावे लागते. नंबर 29. आपल्याला देवघरात आपल्या कुलदेवतेचा एक तरी फोटो किंवा एखादी मूर्ती असणे खूप आवश्यक आहे. नंबर 30. वास्तुशास्त्रानुसार देवघरातील वाळलेली फुले घरात ठेवणं अशुभ आहे. यामुळे vastudosh निर्माण होत असतात. घरामध्ये नकारात्मकता निर्माण होते. यामुळेच व्यक्तीच्या जीवनात आणि घरामध्ये vastudosh निर्माण होऊ शकतो. त्यामुळे फुले सुकताच ती फेकून द्यावीत किंवा नदीत विसर्जन करावे. नंबर 31. देवांना कधीच एका हाताने नमस्कार करू नये. नंबर 32. आपण देवघरात जो समई किंवा निरंजन लावतो त्यामध्ये तेल आणि तूप एकत्र घालू नये. देवाला तेलाचा दिवा वेगळा आणि तुपाचा दिवा वेगळा ठेवावा. नंबर 33. देवघरातील समईच्या ज्योतीवर निरंजन किंवा इतर कोणता दिवा पेटवायचा नाही. म्हणजेच एका दिव्याने दुसरा दिवा कधीही पेटवायचा नाही. नंबर 34. समईमध्ये कधीही 3 वाती लावायच्या नसतात. एकतर 2 वाती लावायच्या असतात किंवा एक वात लावली तरीही चालते.